सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका या संदर्भात आपण एकदम मोफत स्वरूपात कोर्स देतात यूट्यूबवर आणि अशा प्रकारचे सगळे कोर्सेस म्हणजे आपलं जो तांत्रिक शंभर रेकॉर्डेड हे येते आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये आहे. जास्त काही सांगत नाही, कमी फी आहे, विचार न करता जॉईन करा. आता हे पैसा म्हणजे असं सांगतोय की महाराष्ट्रात सगळ्यात बेस्ट कोर्स आहे. त्यानंतर आपला जो आजचा मेन मुद्दा आहे ना की महिला, आजचा हा जो व्हिडिओ आहे ना एकशे एक टक्के दोन परीक्षेसाठी उपयोगी आहे. एक महिला व बालविकास आणि दुसरा अंगणवाडी मुख्यसेविका. ॲक्च्युली यावर प्रश्न सगळ्याच परीक्षेला येतात. हे नाव झालं, परंतु तांत्रिक संदर्भात पाहायचं झालं तर ते पाहू आपण. दोन पद्धतीनं पाहणार आहोत, एक थिअरी आणि दुसरं पी वाय क्यू विश्लेषण. ओके, आता हे महत्त्वाचं आहे बरं का, पुस्तकात देखील ते नाही आहे, माझ्याकडून राहिलं गेलेलं आहे ते, तर त्यामुळे हा व्हिडिओ मी सविस्तर बनवणार आहे. फक्त एक थिअरीचा जो आहे ना पी पी टी माझ्याकडून रेडी नाही, परंतु पी वाय क्यूची पी पी टी माझ्याकडून रेडी आहे, तर ते बघू आपण. रेडी. बघा, थिअरी कमी आहे याचं, असं काही एवढं जास्त नाही, त्यामुळे एवढं लोड घ्यायचं नाही. पी वाय क्यू हे सात आठ मिनिटाचा व्हिडिओ होईल. लेक लाडकी योजना लक्षात घ्या, याची सुरुवात झालेली आहे तेरा एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून, परंतु सुधारणा कशामध्ये केली, माझी कन्या भाग्यश्री योजना, यावर प्रश्न आलेला, यावर प्रश्न आलेला, ह्याच्यामध्ये सुधारणा करून या तारखेपासून ती सुरू केलेली आहे. उद्देश काय होता, साधा सोपा आहे, मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणणे आणि बालविवाह रोखणे, हे मेन उद्देश आहे. आता याचे नियम व अटी बघा. याचे नियम व अटी, ज्या दाम्पत्यांना एक किंवा दोन मुली आहेत ते या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र ठरतील बरं का. सगळ्यात महत्त्वाचं, हे फक्त मुलीसाठी योजना आहे, स्टार करा. त्याचप्रमाणे एक मुलगा आणि एक मुलगी असलेल्या दाम्पत्यांना केवळ मुलीकरता लाभ देण्यात येईल. ओके, परत एकदा सांगितलं, एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मला जन्माला आलेल्या मुलींसाठी योजना लागू असेल. कधीपासून? एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्माला आलेल्या, बरोबर, मुलींना. बरं, आता उत्पन्न मर्यादा एक लाखापेक्षा कमी असलेले कुटुंब यासाठी पात्र आहेत. आवश्यक कागदपत्र, आता ह्याची काही गरज नाही आपल्याला परीक्षेला, पण राहू द्या. जन्म दाखला, कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न दाखला, आधार कार्ड, पासबुक, पासबुकच्या महे पहिल्या पानाची जी प्रिंट आहे ती, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, आवश्यक टप्प्यावर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि शाळेचा दाखला अशी कागदपत्रे त्यांना आवश्यक असतात. आता लाभ कसा मिळणार आहे ते लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा लाभ आहे पाच टप्प्यात मिळणार आहे. ज्यावेळेस एक केंद्र शासनाची योजना आहे वयवंदन योजना, वयवंदन योजना नाही, मला आठवत नाही, ते प्रेग्नन्सीच्या संदर्भात आहे. त्यामध्ये तीन टप्प्यात पाच हजार रुपये दिलं जातं. वंदे मातरम योजना असेल माझ्या मते, पाच हजार रुपये दिलं जातं. तर ते एका परीक्षेला विचारलं होतं की किती टप्प्यात किती रुपये दिले जातं, म्हणून आपण हा टप्पा घेतलेला आहे. पाच टप्प्यात मिळणार आहेत. बरं, पहिल्या टप्प्यात मुलीच्या जन्मानंतर लगेच पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत असताना सहा हजार रुपये मिळतील, सहावीत असताना सात हजार रुपये मिळतील, अकरावीत असताना तुम्हाला आठ हजार रुपये मिळतील. ओके, आणि पाचवा टप्पा लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये मिळतील. सगळ्यात शेवटच्या टप्प्यात सर्वाधिक अमाऊंट आहे. पण त्यामध्ये काय आहे, तुम्हाला टोटल अमाऊंट किती होते तर एक लाख एक हजार रुपये. ओके, लक्षात ठेवा, एक लाख एक हजार रुपये तुम्हाला आर्थिक सहाय्य मिळणार आहे. आर्थिक मदत एकूण किती मिळणार आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. थोडंसं हटके आहे बरं का एकूण अमाऊंट. ठीक आहे, आता हे एवढेच पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. यावरच कसे इकडून तिकडं प्रश्न येतील ते आपण पी पी आता पी पी टी आहे तिची, पी पी टीवर प्रश्न सविस्तरपणे पाहूया. पुन्हा एकदा माझा आग्रह असेल हा कोर्स जॉईन करा. सध्या तरी कदाचित तुम्ही व्हिडिओ बघत असताना ज्यावेळेस जॉईन कराल त्यावेळेस एकोणपन्नास रुपये फी असू शकते. खूप आहे तो, एवढे व्हिडिओ आहेत की आत्ता सध्या पन्नास प्लस व्हिडिओ आहेत, त्याच्यात आठवा व्हिडिओ अपलोड होणार आहे. आता हा पण व्हिडिओ तिथं अपलोड होईल आणि पुस्तकावर आधारित नसलेले सगळे करंट अफेअर्स सगळं आहे. ओके, तर ती ही दोन्ही पुस्तकं तर तुम्ही घेतला असेल. Okay, thank you. आता बघा पी वाय क्यू आपण पाहू. प्रश्नाचं स्वरूप काय होणार आहे आणि कसं येणार आहे ते तर वेगळ्या पद्धतीनं पाहू. बघा, माझी कन्या भाग्यश्री योजनेत सुधारणा करून केव्हापासून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली? एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून. आता डायरेक्ट उत्तर सांगतो. ह्याच्यात वेगळ्या पद्धतीने कसा प्रश्न येते की खालीलपैकी कोणत्या योजनेत सुधारणा करून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली? तर माझी कन्या भाग्यश्री योजना. ओके, आता त्याच्यात एक प्रश्न बनवला मी टेस्टमध्ये, पण ह्याच्यात घेतले का नाही मला लक्षात नाही, आता बघू शेवटी. माझी कन्या भाग्यश्री सुधार योजनेत सुधारणा करून कोणती योजना सुरू केलेली आहे? तर ती लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. ओके, कशा प्र अँगलनं प्रश्न होतात ते तुम्हाला लक्षात यावं म्हणून दाखवत आहे. लेक लाडकी योजनेसाठी किती रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलेले कुटुंबच पात्र आहेत? तर ती एक लाख रुपये. ओके, लेक लाडकी योजनेअंतर्गत एकूण किती रुपये आर्थिक लाभ मिळणार आहे? आता इथं मात्र एक लाख एक हजार रुपये, सगळ्यात हटके आहे बरं काही, कारण पहिल्या टप्प्यात तुम्हाला माहीत आहे म्हणजे कशा टप्प्यात मिळणार आहे मी सांगितलं होतं. तिथं पहिले टप्पे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे बरं का. तुम्हाला पाच टप्प्यात मिळणार आहे, मी आधीच सांगितलेलं आहे. हां, लक्षात घ्या. म म्हणजे ह्याच्यात विचारलं तर एवढं, कारण एकदा विचारलेलं आहे, एकदा विचारलेलं आहे की किती टप्प्यात तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री आपलं प्रेग्नन्सीच्या संदर्भात केंद्र शासनाची योजना आहे. पहिल्या टप्प्यात जन्मल्यावर किती रुपये? पाच हजार रुपये मिळणार, हा आकडा पण लक्षात ठेवा. दुसऱ्या टप्प्यात पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, म्हणजे सहा वर्ष झाल्यावर लगेच. सहावीत जर गेलं तर तुम्हाला सात हजार रुपये मिळणार आहेत, बरोबर. सहावीत गेल्यावर सात हजार रुपये आणि अकरावीत जर गेलं तुम्ही तर आठ हजार रुपये आणि अठरा वर्षे पूर्ण झाले तर पंच्याहत्तर हजार रुपये.
यात टोका टोटल मारा तुम्ही अकरा अठरा अठरा ना आठ सव्वीस, सव्वीस आणि पाच एकतीसला एक हात चाले तीन, हे दहा, म्हणजे म्हणजे एक लाख एक हजार रुपये होतात, एक लाख एक हजार रुपये होतात. एवढी पैसे तुम्हाला आर्थिक मदत मिळणार आहे. चला तर ते पुढे बघा. आता पुढे लेक लाडकी योजनेअंतर्गत एकूण किती टप्प्यात आर्थिक लाभ मिळणार आहे ते पाच पाच सांगितलं, ठीक आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात अर्थात मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये मिळणार आहेत. आता सगळे प्रश्न कसं असतात ते अँगलनं वेगळं घेतलेलं आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्ही घ्या, खरंच घ्या, एकदम कमी वेळेत एकदम परफेक्ट अभ्यास होणार आहे तुमचा. लेक लाडकी योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला किती रुपये मिळणार आहेत तर सहा हजार रुपये मिळणार आहेत. ओके, प्रश्न तुम्ही वाचा, माझ्याकडे म्हणजे तुमचा वेळ वाचेल, डायरेक्ट पॉईंटवर येतो. लेक लाडकी योजना तर तिसऱ्या टप्प्यात किती मिळणार आहेत म्हणजे अर्थात सहावीत गेल्यावर. आता तिसरा टप्पा म्हणजे कितव्या वर्गात गेल्यावर असा बी येऊ शकतो प्रश्न. तर मी तर एवढं बनवलं की पैशाच्या संदर्भातच विचारलं म्हणून विचारलेलं आहे, परंतु पहिला टप्पा कधी, दुसरा टप्पा कधी, तिसरा टप्पा कधी. पहिला टप्पा जन्मल्यावर, दुसरा टप्पा पहिलीत गेल्यावर, तिसरा टप्पा सहावीत गेल्यावर, चौथा टप्पा अर्थात तुम्ही अकरावीत गेल्यावर आणि पाचवा टप्पा तुमचा अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर. म्हणजे एकतर बालविवाह होऊन रोख रोखणं हा देखील उद्देश आहे, तुम्हाला सांगितलं मी. त्यानंतर शिक्षणाचं महत्त्व, तुम्ही जर शिकलेच नाही तर पावती जमा केली नाही तर पोरींना एवढे पैसे मिळणारच नाहीत. म्हणजे एक प्रकारे काय शिक्षणाला प्रोत्साहन पण भेटलेलं आहे, लक्षात घ्या. तर मग बघा तुमच्या सहावीत गेल्यावर किती रुपये मिळणार? सहा हजार रुपये, सॉरी सहावीत गेल्यावर सात हजार रुपये मी असं लिहिलं होतं. ओके, त्यानंतर नववी लेक लाडकी योजनेअंतर्गत चौथा टप्पा अर्थात अकरावीत किती रुपये मिळणार आहेत तुम्हाला अकरावीत गेल्यावर शिक्षणाला महत्त्व देण्यासाठी आठ हजार रुपये. सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये जी बल्क पैसा मिळणार आहे, मोठा मोठी रक्कम म्हणजे अठरा वर्ष झाल्यानंतर, आणि हा शेवटचा टप्पा आहे म्हणजे बालविवाह होणारच नाही. बरं, आता कसं आहे की संसदेमध्ये लग्नाचं महिलांचं वय एकवीस वर्ष केलेलं आहे, हे पण लक्षात असू द्या बरं. काही अठरा वर्ष म्हणले आहेत, परंतु स करंट अपडेट तुम्ही स्वतः बघून घ्या, शंभर टक्के एकवीस वय आहे. तर ते पंच्याहत्तर हजार रुपये अठरा वर्ष झाल्यानंतर मिळतील. आता लेक लाडकी योजनेचा मुख्य उद्देश काय, आता बहुपर्यायी घेतलं मी. ॲक्च्युली मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणणे, बरोबर आहे. शाळेत आल्यावरच पैसे मिळतील ना. मुलींच्या शिक्षणास चालना देणे, कुपोषण कमी करणे, बालविवाह रोखणे. आता ही पैसा येतात तर त्यांना आहार करणे, हे करणे, ह्या गोष्टी आहेत. आले लक्षात घ्या, तर पैशाचा उद्देश एवढा आहे. ओके, आता त्यानंतर आणखीन एक प्रश्न मी बनवलेला आहे, ते नाही मी म्हटलंच होतं की अशा प्रकारचं बनवलेलं नाही. मेंटरशिप प्रोग्राममध्ये एवढा बारक्या लेवलला मी काम करणार आहे बरं का. चारच फोल्डर आहेत तांत्रिकचे, एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे, पोषण अभियान व पोषण आहार आणि संगणक. या तीन फोल्डरमध्ये जरी काम करत असलो तरी मी मी या मायक्रो लेवलला काम करणार आहे. या मायक्रो लेवलवर काम करून तुम्हाला टेस्ट उपलब्ध करून देणार आहे. ऑलरेडी आहेत. हा माझा संपर्क क्रमांक आहे, काही असेल तर लाडक्या बहिणीने कॉल करू शकता. अंगणवाडी भरती हा टेलिग्राम चॅनल आहे माझा, तो जॉईन करू शकता.
ठीक आहे, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.